ओबीसी समाजातील महिलांना एकत्र आणून त्यांच्यासमोरील सामाजिक व न्यायिक प्रश्नांवर प्रभावी भूमिका घेण्यासाठी चंद्रपूर येथे प्रथमच विदर्भस्तरीय ओबीसी महिला अधिवेशन मोठ्या उत्साहात पार पडले असून स्थानिक जनता महाविद्यालयाच्या पटांगणात पार पडलेल्या या अधिवेशनात विदर्भातील सर्व जिल्ह्यांमधून आलेल्या अनेक प्रतिनिधींनी सक्रिय सहभाग. नाशिकमध्ये एक बांगलादेशी महिलेला अटक करण्यात आली असून Facebook द्वारे प्रेमात पडल्याने महिला छुप्या मार्गे बॉर्डर ओलांडून प्रियकराच्या भेटीला भारतात आली. प्रियकराने नंतर धर्मांतर केले. मुस्लिम रिवाजाप्रमाणे बांगलादेशी तरुणीसोबत लग्न करून एकत्र राहिले असून बनावट आधार कार्ड आणि मतदान कार्डसह पोलिसांनी महिलेला अटक केली आहे. महाराष्ट्रातील जनता यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या बाजूने मतदान करतील किंवा नाही असा प्रश्न विनोद घोसाळकर यांनी व्यक्त केला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील महापालिकेच्या सिद्धार्थ उद्यानामध्ये भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू झाला असून प्राथमिक माहितीनुसार या दोन्ही महिला उद्यानात कर्मचारी होत्या, तर इतर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. काहीच वर्षांपूर्वी बांधलेल्या प्रवेशद्वाराच्या बांधकामाबद्दल प्रश्न उपस्थित केला जात आहे. वर्धेच्या बजाज चौकात टायर जाळून चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ वर्धात आंदोलन पोलिसांनी कार्यकर्त्यांना केले डिटेन. जिल्हाध्यक्ष विकास दांडगे यांच्या नेतृत्वात वर्ध्यात प्रहारचे आंदोलन करण्यात आले. मुंबईच्या अंतर्गत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी धारावीतील शाखा क्रमांक एकशे चौऱ्याऐंशीला भेट देऊन उपस्थित शिवसैनिकांना संबोधित केले. गेली एक वर्ष आपण धारावी पुनर्विकासाचा मुद्दा ऐरणीवर आणला असे आदित्य ठाकरे यांनी ठामपणे सांगितले. धारावीचा विकास हा अदानीसाठी नसून तो धारावीकरांसाठीच व्हायला हवा. घर धारावीकरांनाच मिळाली पाहिजेत असे ते म्हणाले. रायगडच्या सुधागड तालुक्यातील मौजे भैरव येथील शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर आपल्याच मालकी हक्काच्या जमिनीसाठी तब्बल पाच वेळा आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपोषणकर्ते पवार यांची भेट घेतली व पीडित शेतकऱ्याला योग्य न्याय न मिळाल्यास आंदोलन अधिक उग्र करणार असल्याचा इशारा दिलाय. वाशी येथे राहणारे ज्येष्ठ नागरिक यांना व्हॉट्सअप ॲपद्वारे मेसेज करून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडले. सुरुवातीला त्यांना नफा मिळाला, त्यांनी बँकेतून पैसे काढले सुद्धा आणि मग त्यांचा विश्वास बसल्यावर त्यांनी तब्बल चार कोटी शहात्तर लाख रुपयांची गुंतवणूक केली आणि त्यांना त्यामध्ये आठ ते नऊ कोटी रुपयांचा नफा दिसत होता. त्यामुळे ते पैसे काढण्यासाठी गेले असता त्यांना समजले की त्यांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे त्यांनी त्वरित सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास करून यामध्ये पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कळवा येथील आई तुळजाभवानी मंदिर न्यू कळवा हायस्कूल येथे खासदार आपल्या भेटीला जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत खासदार श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधलाय. नागरिकांनी आपल्या विविध अडचणी, समस्या आणि सूचना मांडल्या. यावेळी प्रत्येकाचे म्हणणे ऐकून समस्या समजून घेऊन आणि तात्काळ उपाययोजना राबवण्यात श्रीकांत शिंदे यांनी सूचना देखील केल्या.
छत्रपती संभाजीनगर शहरातील महापालिकेच्या सिद्धार्थ उद्यानामध्ये सायंकाळी जोराचा वारा आल्याने वाऱ्यामधील तेथील गेटवरील भागाची भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे दोन कुटुंबावर शोककळा पसरली असून त्या कुटुंबाला महानगरपालिकेतर्फे पाच लाख रुपये देण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त श्री श्रीकांत यांनी दिली आहे. कल्याणच्या पत्री पुलाजवळ रस्त्याच्या बाजूला कंटेनर उलटला. रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास ही घटना घडली. कंटेनर चालकाचा तोल गेल्याने ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शिळफाट्यावरून कल्याणच्या दिशेने कंटेनर येत होता. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. राणे यांनी पुन्हा आमच्या विरोधात बोलतात तर उलट्या करायला लावीन अशी धमकी महाजन यांनी दिली. आता पंच्याहत्तर वर्षांच्या प्रकाश महाजन यांनी नारायण राणेंच्या विरोधात दंड थोपटले आहेत. त्यामुळे संभाजीनगरच्या वयोवृद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रकाश महाजन यांना धमकी दिल्याप्रकरणी आज विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेऊन चर्चा केली. जुईनगर शिरवणे येथील खेळाचे मैदान नवी मुंबई महानगरपालिकेने रद्द केल्याच्या विरोधात जुईनगर येथील ग्रामस्थांनी महानगरपालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा काढत आपला विरोध दर्शवलाय. विकास आराखड्यात मैदानासाठी आरक्षण दिले असता देखील नंतर हे आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेत. युतीचा निर्णय आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे घेतील. सामान्य कार्यकर्ते म्हणून युती व्हावी अशी आमची इच्छा आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात खालच्या थराचे राजकारण सुरू आहे त्याला कुठेतरी वेगळं वळण मिळेल. महाराष्ट्राला वेगळी दिशा मिळण्यासाठी युती व्हावी यासाठी आम्ही सकारात्मक आहोत, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या आदेशाने अल्पसंख्याक महानगर अध्यक्ष अब्दुल अजीज कुरेशी यांनी आज मोहम्मद वाजिद गुलाम मुस्तफा अन्सारी यांची नांदेड दक्षिण विधानसभा विभाग अध्यक्षपदी निवड केली. गोंदिया जिल्ह्यातील ग्राम पसरवाडा येथील हनुमान देवस्थान समिती ट्रस्टने सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्या सामूहिक विवाह सोहळ्यात त्यांनी चक्क बालविवाह करून दिल्याची बाब उघडकीस आल्याने दहा आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण एप्रिल दोन हजार तेवीस चे असून सामूहिक विवाह सोहळ्यातील वर प्रमाणपत्रासाठी ग्रामपंचायत येथे आले असता त्यांचे कागदपत्र तपासण्यात आले, त्यामुळे सर्व प्रकरणाचे भिंग फुटले. भडगाव येथील शिवारातील शेतकरी संजय परदेशी यांनी काही महिन्यांपूर्वी पपई पिकासोबतच टरबूज पिकाची लागवड करून आणि टरबूज पिकावर खर्च करून कठोर परिश्रमाने टरबूजाची बाग फुलवली होती. मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. अवकाळी पावसाचा मोठा फटका शेतकऱ्याच्या टरबूज पिकाला बसला असून या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. चोपडा तालुक्यासह महाराष्ट्रभरामध्ये यावर्षी मे महिन्यामध्ये अवकाळी गारपिटाचा पाऊस झाला असून या अवकाळी पावसामुळे चोपडा तालुक्यातील काही भागात नऊशे चोवीस हेक्टरवरील केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानाचे कृषी आणि महसूल विभागाच्या वतीने पंचनामे करण्याचे काम सुरू असून येत्या दोन ते तीन दिवसात अंतिम पंचनामे होतील असे तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके यांनी सांगितले आहे.
काँग्रेस पक्ष जरी सोडत असलो तरी काँग्रेसची विचारसरणी सोडलेली नाही आणि तशीच विचारसरणी असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण प्रवेश घेत असून कार्यकर्त्यांना सत्तेत बसवायचं असल्याने हा निर्णय आपण घेतलेला असल्याचे खामगाव विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी सांगितले आहे. ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामाविरोधात ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या पुढाकाराने वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली असून गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम सुरू आहेत. भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार विनय नातू यांनी सरकारला घरचा आहेर दिला असून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मतदारसंघात कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रमाअंतर्गत एकाच ठेकेदाराला दिलेल्या कामावर नातू यांनी बोट ठेवलं आहे. सरकारच्या जी आर प्रमाणे पाच ते सहा गावांचा एक गट याप्रमाणे तीन ते पाच कोटी रुपयांच्या मर्यादेपर्यंत कामांना मंजुरी द्यावी असा शासन निर्णय असताना केवळ दापोली तालुक्यातील एकाच गावामध्ये या योजनेअंतर्गत चौदा कोटींच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. एपीएमसी बाजारात येत असलेला मटार हा हिमाचलमधून येत असून प्रवास खर्चानुसार त्याचे दर वाढले आहेत. सत्तर ते अगदी एकशे तीस रुपयापर्यंतचे मटार एपीएमसी बाजारात उपलब्ध असून मटारच्या गुणवत्तेनुसार त्याची किंमत ठरते. चांगला मटार एकशे तीस रुपये तर कमी गुणवत्ता असलेला मटार सत्तर रुपये किलोने विकला जातोय.